नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, प्रवासाला जाताना आपल्याजवळ नेहमी ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्याजवळ नेहमी ठेवली तर आपण प्रवासाला जात असताना कधीच अपघात होणार नाही, विघ्न हे टळतील, प्रवासामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही आणि आपला प्रवास हा सुखकर आणि आनंदमय होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आपल्याजवळ नेहमी ठेवायची आहे आपण प्रवास करत असताना, तर त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, प्रवास करत असताना आपण प्रवास हा आपल्या स्वतःच्या बाईकने करत असो किंवा मग बसने करत असो किंवा स्वतःच्या फोर व्हीलर गाडीमधून करत असो, परंतु प्रवासाला जात असताना आपल्या मनामध्ये कायम काही ना काही विघ्न येतील किंवा काही संकट येतील याची भीती वाटत असते. तर बघा, तुम्हाला मी 4 वस्तू सांगणार आहे. या चारही वस्तूपैकी तुम्हाला एक वस्तू तुमच्याजवळ ठेवायची आहे आणि जी शेवटची वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती अतिशय महत्त्वाची वस्तू असणार आहे. आणि ती चौथी वस्तू जी आहे तर ती आहे एक वनस्पती आहे. आणि ही वनस्पती जर आपण आपल्याजवळ ठेवली तर आपल्यावरती कोणत्याही प्रकारचे विघ्न आणि संकट अडचणी ह्या येत नाही. प्रवास करत असताना आपण प्रवास हा बऱ्याच पद्धतीने करत असतो, म्हणजे स्वतःच्या बाईकने, बसने, इतरांच्या गाडीमध्ये किंवा स्वतःच्या गाडीमध्ये. तर अशा कोणत्याही पद्धतीने जरी तुम्ही प्रवास करत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही वस्तू जी आहे ना ती स्वतःजवळ ठेवायची आहे. बरेच वेळा आपली मुलगी प्रवासाला जात असेल किंवा आपला मुलगा प्रवासाला जात असेल तर त्यांच्याजवळ ही वस्तू असायलाच हवी. बऱ्याच वेळा असं होतं, आपल्या घरातील एखादी सदस्य प्रवासाला निघत असते किंवा आपण स्वतः प्रवासाला निघत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारची भीती ही निर्माण होत असते. आपला प्रवास सुखाचा होईल का किंवा एखादी व्यक्ती चाललेली असेल तिचा प्रवास सुखाचा होईल का अशी मनामध्ये आपल्या काही ना काही भीती ही लागलेली असते. आणि यामुळेच बघा, आपल्या मनामध्ये अशा प्रकारची भीती येऊ नये किंवा आपल्या घरातील कोणी सदस्य प्रवासाला जात आहे त्यामुळे सुद्धा आपल्या मनामध्ये जर अशी भीती निर्माण होत असेल तर ती येऊ नये यासाठी आपल्याला ही वस्तू जी आहे ना ती आपल्याजवळ ठेवायची आहे. आणि त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये किंवा अपघात झाला तर ते संकट, अडचणी, विघ्न हे टळतील असं तर ही वस्तू आपण जवळ ठेवली तर त्या अडचणी, संकट जे विघ्न आहे तर ती नक्कीच टळून जातील.
तर त्यामुळेच बघा, आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर प्रवासाला निघाली तर ही वस्तू त्यांच्याजवळ आपल्याला द्यायची आहे. तर ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रवासाला निघताना ह्या ज्या वस्तू आहेत जर तुमच्याजवळ जर ठेवल्या तर कोणत्याही प्रकारचा अपघात हा होणार नाही किंवा जी व्यक्ती प्रवासाला जाते तिच्यावरती वाईट संकट, अडचणी हे येत नाही. तर पहा, जेव्हा आपण प्रवासाला निघतो त्यावेळेस आपण स्वतःच्या गाडीतून जाऊ किंवा इतर कोणत्याही गाडीतून जाऊ तर आपल्याला सरकारने काही नियम लावलेले आहेत. मध्ये बघा, गाडीचा स्पीड हा एकदम योग्यच असावा. अगदी ओव्हर स्पीड जर असेल तर नक्कीच अपघात हा होत असतो. आणि बघा, त्या नियमांचं सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. आणि त्याचबरोबर मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे तर त्यासुद्धा तुम्हाला स्वतःजवळ ठेवायच्या आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ. जेव्हा आपण प्रवासाला निघतो त्यावेळेस आपल्यासोबत गुरुचरित्र ग्रंथ हा असायला हवा आणि हा ग्रंथ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. बांधून झाल्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची आहे, मी तुम्हाला या या ठिकाणी प्रवासाच्या ठिकाणी घेऊन चाललेली आहे, तुम्ही माझ्यासोबत चालावे, आपला प्रवास हा सुखाचा हो यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा ग्रंथ आपल्यासोबत घेऊन जायचा आहे. ग्रंथ जर आपण आपल्यासोबत घेऊन गेलो तर आपल्यासोबत कोणतेही संकट किंवा काही अपघात हे आपल्याबरोबर होत नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा अगदी शक्तिशाली ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ जर आपल्यासोबत असेल तर कोणत्याही प्रकारचे आपल्यावरती विघ्न किंवा अपघात हे होणार नाही. तर पहा, गुरुचरित्र हा ग्रंथ प्रत्येकाच्याच घरात असेल असं नाही. त्याचबरोबर एवढा मोठा ग्रंथ आपल्यासोबत कसा ठेवायचा हा सुद्धा एक प्रश्न असतो. मग तुम्ही काय करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचा जो ग्रंथ आहे तर तो तुम्ही सोबत ठेवू शकता. यामध्ये साक्षात आपल्या स्वामींचा वास आहे. त्यामुळे या ग्रंथाचं जर आपण पारायण केलं तर आपल्यावरती साक्षात स्वामी प्रसन्न होत. हा ग्रंथ जर आपल्यासोबत असेल तर आपल्याबरोबर जो अपघात होणार आहे किंवा आपल्याला काही संकट येणार असतील तर ते नक्कीच टळून जातात आणि स्वामी महाराज प्रत्यक्ष आपल्यासोबत राहतील आणि आपला प्रवास हा सुखाचा होईल. आता बघा, जर तुम्हाला गुरुचरित्र सोबत नेणं शक्य नसेल तर असं हे स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर ते तुम्ही सोबत ठेवू शकता आणि ते सुद्धा तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधूनच आपल्यासोबत जिथे तुम्हाला जायचं आहे तिथे तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता बघा, प्रत्येकालाच गुरुचरित्र किंवा सारामृत हे सोबत घेऊन जाणं शक्य होत नाही किंवा त्या व्यक्तींकडे हे दोन्हीही ग्रंथच नाही. तर मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही एक स्वामींचा छोटासा फोटो तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या गाडीमध्ये ठेवू शकता आणि स्वामी स्वतः आपल्यासोबत जर असतील तर आपल्याबरोबर कोणत्याही प्रकारचा अपघात हा होणार नाही आणि जरी अपघात झाला तर त्याच्यातून आपल्याला कोणत्याही प्रकारची दुखापत ही होणार नाही. या तिन्हींपैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती तुम्हाला जवळ ठेवायची आहे. आता बघा, जी शेवटची वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती तुम्हाला नेहमी स्वतःजवळ ठेवायची आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही स्वतः आपल्या बाईकवरून आपल्या ऑफिसला जात असाल किंवा आपल्या कामावरती जात असाल तर तरीसुद्धा तुम्हाला ती रोज ती वस्तू तुमच्याजवळही ठेवायची आहे.
किंवा मग तुम्हाला एखाद्या प्रवासाला, लांबच्या प्रवासाला जायचं असेल किंवा जवळच्या प्रवासाला जायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला ती वस्तू तुमच्याजवळ ठेवायची आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या कामासाठी जात असाल किंवा मग कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्हाला ती वस्तू जर जवळ ठेवली तर तुमच्या कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होईल आणि तुमचा कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही. तुमच्यावर येणारे सर्व विघ्न जे आहेत तर ते टळून जातील. इतकी महत्त्वाची जी वस्तू आहे तर ती तुम्हाला मी सांगणार आहे. स्वतः गुरु माऊलींनी सांगितलेले आहे की पांढरी काठी जी आहे तर ती जर आपण आपल्या जवळ ठेवली तर आपला कधीही अपघात हा होत नाही. आपल्यावरती येणारे अपघात ते टळतात आणि संकटही दूर होतात. म्हणूनच प्रत्येकाजवळ ही पांढरीची काठी जी आहे तर ती असायला हवी. यामुळेच पहा, प्रत्येक वेळी जेव्हा आपण प्रवासाला जातो, घरातील कोणतीही व्यक्ती प्रवासाला जात असेल तर तिच्याजवळ ही वस्तू आपल्याला द्यायची आहे, तिच्या पर्समध्ये ठेवायची आहे किंवा गळ्यामध्ये तावीज म्हणून सुद्धा बांधू शकता. आणि बघा, बऱ्याच वेळा मुलांच्या पायामध्ये सुद्धा ही पांढरीची काठी बांधली जाते. तर ही पांढरीची काठी तुम्हाला कुठे भेटेल? तर ही पांढरीची काठी जी आहे तर ती तुम्ही ऑनलाईन फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा मिशो अशा पद्धतीने ऑनलाईनसुद्धा तुम्ही घरबसल्या मागवू शकता. किंवा जिथे स्वामींचं केंद्र आहे त्या स्वामींच्या सेवा केंद्रामध्ये तुम्हाला ही पांढरीची काठी जी आहे तर ती मिळून जाईल. त्या त्या शॉपमध्ये तुम्ही जरी म्हटले की पांढरीची काठी आम्हाला हवी आहे तर ते तुम्हाला नक्की देतील. तर बघा, आपण केंद्रामध्ये गेल्यानंतर स्वामींचे ज्या काही वस्तू आहेत त्या जिथे घेतो त्या ठिकाणी तुम्हाला ही पांढरीची काठी ही मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही अशी ही पांढरीची काठी आपल्या घरातील सदस्यांसाठी घेऊन यायची आहे. मग मुलं आपले शाळेत प्रवास करण्यासाठी जात असतील किंवा मग कुठे प्रवासाला जाणार असतील किंवा आपण स्वतः कुठे प्रवासाला जाणार असो तर आपल्या छोट्याशा पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही काठी ठेवू शकता. पहिल्या काळामध्ये ऋषीमुनी जे असायचे तर ते जंगलामधून प्रवास करायचे, तप करायचे, जप करायचे आणि ज्यावेळेस ते तप जप करायचे, जंगलामध्ये असायचे तेव्हा ते पांढरीच्या काठीचं कुंपण आपल्या आसपास करायचे. कारण ही पांढरीची काठी जी आहे तर ती संरक्षणासाठी अगदी महत्त्वाची मानली जाते. तर बघा, पांढरीची काठी जर आपल्याजवळ असेल तर आपलं साप, विंचू, काही विषारी जीवजंतू असतील किंवा काही भयानक जानवर असतील तर त्यांच्यापासून सुद्धा हे संरक्षण करते आणि इतकी महत्त्वाची ही पांढरीची काठी मानली जाते. त्यामुळे आपल्या प्रवासात निघताना तुमच्याजवळ ही काठी असायलाच हवी. स्वतः गुरुमाऊली सांगतात, आपण जेव्हा प्रवासाला निघू त्यावेळेस ही पांढरीची काठी आपल्याजवळ असायलाच हवी.
पूर्वीच्या काळी जे ऋषीमुनी होते तर ते जंगलामध्ये निसंकोचपणे जायचे, कारण ही पांढरीची काठी ते स्वतःजवळ ठेवायचे. तर बघा, तुम्हाला मी पहिल्यांदा ज्या 3 वस्तू सांगितल्या आहेत त्या 3 वस्तूपैकी एक वस्तू तुम्हाला जवळ ठेवायची आहे आणि त्याचबरोबर ही पांढरीची काठी एक तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायची आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला प्रवासाला जाताना स्वतःजवळ ठेवायच्या आहे. तुमची कार असेल तर त्या कारमध्ये तुम्ही परमानंट ही पांढरीची काठी कुठेतरी एका जागेवर ठेवून देऊ शकता आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीजवळ तुम्हाला ही पांढरीची काठी ठेवायची आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.